तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो निमसोड येथे आणि निमसोड येथे भव्य दिव्य असं आहे की नाही ओपनचं मैदान भरलं आहे एक लाखाचं. आणि ह्या मैदानासाठी कोण कोण आले चला बघूया आपण. नाव सांगा हे बैलाचं.
आंग्रेवाडीचा संभा.
आंग्रेवाडीकरांचा संभा का? चालतंय. आज पायरा कोणाबरोबर?
हा
लकी. कुठला?
बादल.
बादल. आणि इकडला पैलवान.
पैलवान.
गाव कुठलं?
वाटेगाव.
वाटेगाव. आज घरचीच गाडी आहे का?
नाही, फोडून.
होय, चालतं. नाव सांगा की.
गावाचं नाव का?
तुमचं नाव, गावाचं नाव?
बाबासो तळप.
कुठून आला?
कोल्हापूर.
कोल्हापूर. बैलाचं नाव काय?
रुबाब.
रुबाब.
गबरे कोसाळा.
नाव सांगा की.
धीरज बांडोलकरचा बादल, सासवड.
सासवडकरांचा बादल.
सासवडकरांचा बादल, हिंद केसरी.
हे बैलाचं
गरुडा. गरुडा.
गरुडा. गाव कुठलं?
ढवळेवाडी, बापदेव प्रसन्न ढवळेवाडी.
चालतंय. पायरा कोणाबरोबर?
पैरा राजवीर संघ, रणजित सरांचा राजवीर.
चालतंय. काय हे दादा?
बैजा.
बैजा. गाव कुठलं?
गोठ.
गोठ.
गोठ गोठ.
गोठ. नाव सांगा बैलाचं नाव सांगा.
सागर.
सागर. गाव कुठलं?
वाकुर्डे बत्तीस.
वाकुर्डे बत्तीस शिराळा. पायरा कोणाबरोबर?
काय माहिती नाही ड्रायव्हर त्याला.
हो. नाव सांगी बैलाचं.
भारत.
भारत. वाघोलीकरांचा भारत. शिरप्या. इकडं
बालिया.
बाल्या. गाव कुठलं म्हणलं?
शिरवळ.
शिरवळ.
बाहुले अठरा अठरा.
बाहुल्या अठरा अठरा. गाव कुठलं?
भारतीय विद्यापीठ, पुणे.
भारतीय विद्यापीठ पुणे. लय लांब आला. पायरा कोणाबरोबर आहे?
सुंदर.
सुंदर. कुठला? खर्शी बारामतीकरांचा बारमुळे जावली.
खर्शी बारामुरे.
बैलाचं नाव काय?
देवा.
देवा. नाव सांगा हे. बैलाचं नाव सांगा. रुबाब. गाव कुठलं?
निमसागर.
निमसागर. मालकाचं नाव काय?
समीर भोईर, मोठा गाव.
समीर भोईर, मोठा गाव. कुठला?
पंढरपूर.
पंढरपूर. चॉकलेट का? मालकांचं नाव काय?
दादा पाटील.
दादा पाटील. काय बैलाचं?
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं?
रणजित केसरी, बिहुरी.
बिवरी.
महादाबा, बाकरवाडी.
बादा वा भाकरवाडीकरांचा सोन्या. सांगा दादा.
पाटील.
खोंडाचं नाव काय?
पिंट्या.
पिंट्या. गाव कुठलं?
बत्तीस मध्ये औंढी म्हणून गाव आहे.
अच्छा.
नाव सांगा हे बैलाचं बैलाचं नाव. सुलतान. ही पी एस I काय लिहिली?
पी एस I मालकांचं नाव.
अच्छा, मालकांचं नाव आहे का? गाव कुठला? लोणी. लोणीकरांचा एक ना लक्की आलाय बघा मित्रांनो निमसोड मैदानात. बैलाचं?
बैलाचं नाव शंकर.
शंकर का? गाव कुठलं?
किरोली, किरोली वॉटर.
पायर- किरोली वॉटर. पायरा कोणा सांगा?
पैरा धारपुडीचा सर्जा.
होय, चालतं. सुंदर. गाव कुठलं? तांबे. गौतम भैया काकडे निंबूत यांचा मॅगी मैदानात दाखल. नाव सांगा हे.
नितीन शेलार.
नितीन शेलार. बैलाचं नाव?
हरण्या.
हरण्या. गाव कुठलं?
लोणावळा.
लोणावळा. नाव सांगा हे.
बैलाचं का?
हां.
गुरु विसापूरचा.
विसापूरकरांचा गुरु. मालकाचं नाव काय?
सुजल तानाजी सोळंके, विसापूर.
चल. काली. गाव कुठलं? वाटर निंबाळकर काली. नाव सांगा हे बैलाचं.
वजीर.
वजीर. गाव कुठलं?
मांजरवाडी.
मांजरवाडी. मालकांचं नाव काय?
विशाल भोसले.
विशाल भोसले. सोन्या साठ साठ. गाव कुठलं?
विसापूर.
विसापूरकरांचा सोन्या. मालकाचं नाव काय?
निलेश कदम.
निलेश कदम.